नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी एका इंग्रजी वृत्तपत्राला मुलाखत दिलेली आहे आणि या मुलाखतीचा जर आपण बारकाईने विचार केला तर आपल्या लक्षात येईल की भविष्यामध्ये शरद पवारांचा पक्ष आणि उद्धव ठाकरे यांचा पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होण्याची शक्यता आहे. पंतप्रधान Narendra Modi या विलिनीकरणाला जबाबदार ठरणार आहेत, कारण मोदी न पचल्यामुळे आणि न पटल्यामुळे हे घडणार आहे. शरद पवारांनी या मुलाखतीच्या माध्यमातून पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्या वस्त्रहरणाचा जाहीर कार्यक्रम पार पाडलेला आहे. निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेसचा ताबा अजित पवारांना दिल्यानंतर शरद पवारांकडे जो उरलेला पक्ष आहे त्या पक्षाचं काय होणार, शरद पवारांचं काय होणार आणि Suproya Sule यांचं काय होणार असे प्रश्न अनेक राजकीय पंडितांना पडत होते. कदाचित शरद पवारांनाच या प्रश्नांची उत्तरं माहीत नव्हती. या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा शरद पवार प्रयत्न करत होते आणि अखेर त्यांना ते उत्तर सापडलेले दिसतंय. एका इंग्रजी वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीमध्ये देशाच्या राजकारणाची दशा आणि दिशा स्पष्ट करताना शरद पवारांनी आपल्या पक्षाचं भविष्य काय असेल हे सुद्धा जाहीर करून टाकलेलं आहे. भविष्यात देशातील प्रादेशिक पक्ष एक तर काँग्रेसमध्ये विलीन होतील किंवा काँग्रेसच्या अधिक जवळ जातील असं भाकीत शरद पवारांनी केलेलं आहे. आणि तेव्हा मुलाखत कर्त्याने त्यांना एक प्रश्न विचारला, तुमच्या पक्षाचं काय? त्यावेळी शरद पवारांनी थोडंसं गोलमोल परंतु बऱ्यापैकी स्पष्ट उत्तर दिलं. शरद पवार असं म्हणाले की आमची विचारधारा काँग्रेसच्या विचारधारेसारखीच आहे, आम्ही सुद्धा गांधी आणि नेहरू यांचे विचार मानणारे लोक आहोत आणि माझ्या पक्षाचं काय करायचं याचा निर्णय मी आज तुम्हाला सांगू शकत नाही, परंतु पक्षाच्या इतर नेत्यांबरोबर चर्चा केल्यानंतर याबाबत मी निर्णय घेऊ शकेन. मुलाखतकर्त्यांनी शरद पवारांना प्रश्न विचारला, शरद पवारांनी आपल्या पक्षापुरतं उत्तर दिलं, इथपर्यंत ठीक आहे. परंतु लोक कितीही म्हणत असोत की शरद पवार हे फक्त साडेतीन जिल्ह्याचे नेते आहेत, शरद पवार आजही स्वतःला राष्ट्रीय नेते समजतात, त्यामुळे त्यांनी इतर प्रादेशिक पक्षांची वाटचाल कशी असेल, उद्धव ठाकरे यांच्या पक्षाची वाटचाल कशी असेल याच्याबद्दल सुद्धा उत्तर देऊन टाकलं. मविआची राज्यामध्ये सत्ता आल्यानंतर शरद पवारांचा पक्ष आणि ठाकरेंचा पक्ष याच्यामध्ये जे द्वैत होतं ते संपून गेलं. याची सुरुवात केली संजय राऊतांनी. संजय राऊतांनी या दोन्ही पक्षांची प्रवक्तेगिरी एक हाती सांभाळली आणि त्याच्यानंतर हे प्रकरण पुढे नेलं उद्धव ठाकरे यांनी. लोक माझे सांगाती या आत्मचरित्रामध्ये शरद पवार यांनी ज्या अधिकारवाणीने उद्धव ठाकरे यांची उणीदुणी काढली त्याच अधिकारवाणीने त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या पक्षाबद्दल भाकीतसुद्धा केलं आहे आणि भविष्यात उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचं काय होईल याचे संकेत लोकांना दिलेले आहेत. महाविकास आघाडीमध्ये जे तीन मित्रपक्ष आहेत त्यामध्ये शरद पवारांचा पक्ष आणि उद्धव ठाकरे यांचा पक्ष यांचे जे संबंध आहेत ते काँग्रेसच्या तुलनेत अधिक घट्ट आहेत. शरद पवारांनी उद्धव ठाकरे यांचा पक्ष भविष्यामध्ये काँग्रेसमध्ये विलीन होऊ शकतो हे स्पष्ट शब्दात जरी सांगितलेलं नसलं तरी तसे स्पष्ट संकेत मात्र दिलेले आहेत. उद्धव ठाकरे याबाबत सकारात्मक आहेत असे शरद पवार म्हणाले आहेत. याबाबत म्हणजे विलिनीकरणाबाबत किंवा काँग्रेसच्या अधिक जवळ जाण्याबाबत.
त्यांचे विचार मला ठाऊक आहेत, त्यांचे विचार आमच्यासारखेच आहेत असं शरद पवार म्हणाले आहेत. याचा अर्थ आमच्यामध्ये कोणताही वैचारिक मतभेद नाही आहे हेही शरद पवारांनी स्पष्ट केलेलं आहे. उद्धव ठाकरे आणि त्यांच्या पक्षाबद्दल शरद पवार जे काही म्हणाले त्यातून उद्धव ठाकरे यांची मानसिकता आणि त्यांचा एकूण कल लक्षात येतोय. शरद पवार आधी असं म्हणाले की आमचे विचार काँग्रेसच्या विचारांसारखेच आहेत, आम्ही नेहरू आणि गांधी यांचे विचार मानणारे लोक आहोत. आणि त्याच्यानंतर शरद पवार असं म्हणतात की उद्धव ठाकरे यांचे विचारसुद्धा आमच्यासारखेच आहेत, म्हणजे उद्धव ठाकरे हे काँग्रेसी विचारांचेच आहेत असं शरद पवारांनी आडमार्गाने सांगून टाकलेलं आहे. मविआमध्ये सामील झाल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी आजवर शंभर वेळा जाहीर व्यासपीठावरून सांगितलेलं आहे की आम्ही हिंदुत्व सोडलेलं नाही आहे, आम्ही हिंदुत्व खुंडीला बांधून ठेवलेलं नाही आहे. परंतु या मुलाखतीच्या माध्यमातून शरद पवारांनी एका फटक्यामध्ये ठाकरे खोटं बोलतायत, ठाकरेंचा आणि हिंदुत्वाचा काही संबंध नाही आहे हे स्पष्ट केलेलं आहे. शरद पवारांचं वाक्य समजून घ्या. शरद पवार असं म्हणाले की ठाकरेंचे विचार आमच्यासारखे आहेत, म्हणजे आमचे विचार ठाकरेंसारखे आहेत असं ते म्हणालेले नाही आहेत. असं जर ते म्हणाले असते तर शरद पवार हे हिंदुत्ववादी ठरले असते, पण ठाकरेंनी जे हिंदुत्व स्वीकारलं आहे तेच हिंदुत्व शरद पवारांनी सुद्धा स्वीकारलं आहे हे स्पष्ट झालं असतं. परंतु शरद पवार असं म्हणाले आहेत की ठाकरेंचे विचार आमच्यासारखे आहेत, याचा अर्थ ठाकरेंचे विचार काँग्रेसी झालेले आहेत हे शरद पवारांनी सांगून टाकलेलं आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी आयुष्यभर काँग्रेसच्या विरोधात राजकारण केलं. काँग्रेसचे जे विद्यमान नेते आहेत सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांना शिवसेना प्रमुखांनी अनेक सभांमधून अत्यंत शेलक्या शब्दामध्ये हाणलेलं आहे. आता त्या शिवसेना प्रमुखांचे पुत्र असलेले उद्धव बाळासाहेब ठाकरे काँग्रेसी विचारांचे आहेत असा दावा शरद पवार करतायत. शरद पवारांच्या विधानातून दोन अर्थ निघतात. एकतर उद्धव ठाकरे हे शिवसेना प्रमुखांचे वैचारिक वारसदार नाहीत आणि दुसरा अर्थ शिवसेना प्रमुखांचे विचार आम्हीच पुढे घेऊन जातोय, आम्हीच हिंदुत्ववादाचे वारसदार आहोत, हा मुख्यमंत्री Eknath SHinde यांचा जो दावा आहे तो सत्य असल्याचं शरद पवारांनी स्पष्ट केलेलं आहे. एखादा नेता जेव्हा शरद पवारांच्या खूप जवळ जातो तेव्हा तो संपतो असं मत अनेक राजकीय पंडितांनी अनेक वेळा व्यक्त केलेलं आहे. उद्धव ठाकरे जेव्हापासून मविआमध्ये दाखल झाले तेव्हापासून शरद पवार त्यांचं पद्धतशीर वस्त्रहरण करताना दिसतात. लोक माझे संगाती हे शरद पवारांचं आत्मचरित्र आणि या आत्मचरित्रामध्ये उद्धव ठाकरे यांच्या क्षमता किती तोकड्या आहेत याच्याबाबत शरद पवारांनी तपशीलवार लिहिलेलं आहे. उद्धव ठाकरे यांच्याकडे संवाद कौशल्य कसं नाही आहे, त्यांचं नेतृत्व किती खुजं आहे आणि एकूणच त्यांचा वकूब किती मर्यादित आहे हे या आत्मचरित्रामध्ये शरद पवारांनी अगदी तपशीलवार लिहिलेलं आहे. अलीकडेच एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला. हा व्हिडिओ उद्धव ठाकरे आणि शरद पवारांचा होता आणि बहुधा सिल्वर ओकमध्ये या व्हिडिओचं चित्रीकरण करण्यात आलं होतं. या व्हिडिओमध्ये शरद पवार एका खोलीत बसून बहुधा कोणाशी तरी गप्पा मारतायत आणि अचानक उद्धव ठाकरे त्या खोलीमध्ये प्रवेश करतात. शरद पवार त्यांना सांगतात जरा बाहेर थांबा. sharad pawar uddhav thakre यांचा कशा प्रकारे पाणउतारा करतायत हे या व्हिडिओच्या माध्यमातून विरोधकांनी दाखवण्याचा प्रयत्न केला आणि हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल केला.
या व्हिडिओचं शूटिंग शरद पवारांच्या परवानगीशिवाय झालं असण्याची शक्यता अजिबातच नाही आहे, असाही दावा विरोधकांनी केलेला आहे. म्हणजे या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा एकदा शरद पवारांनी उद्धव ठाकरे यांचं वस्त्रहरण केलं की काय, अशी शंका या व्हिडिओच्या माध्यमातून विरोधकांनी व्यक्त केलेली आहे. आता या ताज्या मुलाखतीच्या माध्यमातून शरद पवारांनी पुन्हा एकदा तोच प्रयत्न केलेला आहे. मी हिंदुत्व सोडलेलं नाही या उद्धव ठाकरे यांच्या दाव्याचं या मुलाखतीच्या माध्यमातून शरद पवारांनी अप्रत्यक्षरित्या पोस्टमॉर्टम केलेलं आहे. उद्धव ठाकरे हे काँग्रेसी विचारांचेच आहेत आणि भविष्यामध्ये ते काँग्रेसमध्ये त्यांचा पक्ष विलीन करू शकतात, असे संकेतसुद्धा शरद पवारांनी दिलेले आहेत. उद्धव ठाकरे यांनी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे विचार गुंडाळून ठेवल्यामुळे त्यांच्या सभेमध्ये अल्लाहू अकबर आणि हजरत टिपू सुलतान की जय अशा प्रकारच्या घोषणा दिल्या जातात, असा घणाघात भाजप नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अलीकडेच केला होता. देवेंद्र फडणवीस हे उद्धव ठाकरे यांचे तुर्तास तरी विरोधक आहेत, त्यामुळे ते अशा प्रकारची टीका करणारच. परंतु शरद पवारांनी देवेंद्र फडणवीस जे काही म्हणत होते ते योग्यच आहे असं या मुलाखतीच्या माध्यमातून सूचित केलेलं आहे. Narendra Modi यांची एक मुलाखत अलीकडे प्रचंड चर्चेत आली. या मुलाखतीमध्ये Narendra Modi असं म्हणतात की उद्धव ठाकरे जर उद्या अडचणीत आले, म्हणजे वैयक्तिक अडचणीत आले, तर त्यांच्याआधी धावून जाणारा मीच पहिला व्यक्ती असेन. उद्धव ठाकरे यांची त्यांची कोलांटी क्षमता दोन हजार एकोणीसमध्ये सिद्ध केलेली आहे. त्यांनी निवडणुका भाजपच्या सोबत लढवल्या, परंतु ऐनवेळी त्यांनी कोलांटी मारली आणि ते काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या सोबत गेले. उद्धव ठाकरे पुन्हा एकदा अशा प्रकारची कोलांटी मारणारच नाहीत हे ठामपणे कोणीच सांगू शकत नाही आणि शरद पवारांना सुद्धा हे माहिती आहे. त्याच्यामुळे या मुलाखतीच्या माध्यमातून शरद पवारांनी उद्धव ठाकरे यांच्या पायात खोडा घालण्याचा प्रयत्न केला आहे. उद्धव ठाकरे हे काँग्रेसी विचारांचे आहेत आणि भविष्यात ते त्यांचा पक्ष काँग्रेसमध्ये विलीन करू शकतात, अशा प्रकारची सूचक विधानं करून शरद पवारांनी उद्धव ठाकरे यांना जेरबंद करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मुघल राजवटीमध्ये असा एक बादशाह होता की ज्याने आपल्या पत्राच्या माध्यमातून शत्रूच्या गोटामध्ये खळबळ माजवली, शत्रूमध्ये फूट पाडली आणि रक्ताचा एक थेंब न सांडता युद्ध जिंकली. शरद पवारांमध्ये सुद्धा अशाच प्रकारची क्षमता आहे. शरद पवार आपल्या वक्तव्यामुळे शत्रूच्या गोटामध्ये आणि अनेकदा आपल्या मित्रांच्या गोटामध्ये खळबळ निर्माण करू शकतात, त्यांचा बुद्धिभेद करू शकतात. या मुलाखतीच्या माध्यमातून शरद पवार यांनी पुन्हा एकदा तोच प्रयत्न केलेला आहे. अर्थात हा प्रयत्न यशस्वी होतो की होत नाही हे येणारा काळच ठरवेल. News Dankaच्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आमचा यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.